jammukashmir मध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आला असून अद्यापही दहशतवादी कारवाया सुरू असल्याचं दिसत आहे. नौशेरा सेक्टरमध्ये IEDचा स्फोट झाला आहे. या स्फोटात एक अधिकारी शहीद झाला असून एक जवान जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. नियंत्रण रेषेवर तपासणी सुरू असताना हा स्फोट झाल्याचं समजतंय. दहशतवादाविरोधात लढणाऱ्या सुरक्षा दलाच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभे असून देशाची एकता आणि अखंडतेच्या संरक्षणासाठी आम्ही एकजूट आहोत, असा संदेश देत शनिवारी सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकीत याबाबत त्रिसूत्री ठराव मंजूर करण्यात आला. Pulgama हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांच्या मुलांच्या शिक्षणासाठी भारताचा माजी तडफदार फलंदाज वीरेंद्र सेहवाग पुढे आला आहे. या शहीद जवानांच्या मुलांचा शिक्षणाचा खर्च उचलण्याबाबत सेहवागने एक ट्विट केले आहे. शहीद जवानांसाठी आपण जेवढे करू तेवढे कमीच आहे, असं देखील त्यानं म्हटलं. Pulgama दहशतवादी हल्ल्यात Maharashtra तील बुलढाणा जिल्ह्यातील नितीन राठोड आणि संजय सिंह राजपूत या दोन सुपुत्रांनाही वीरमरण आले. त्यांच्यावर शनिवारी सायंकाळी मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. नितीन राठोड, संजय सिंह राजपूत अमर रहेच्या घोषणा आणि साश्रू नयनांनी या वीरपुत्रांना अखेरचा निरोप देण्यात आला.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
Maharashtra शासनाचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळाल्याबद्दल महेश गादेकर यांचे हार्दिक अभिनंदन.
ही देवदेशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्याची, योद्ध्यांची अनवीरांची, तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्याची.
शुभेच्छुक पिंटू भाईजी चव्हाण, पप्पू चव्हाण, प्रकाश काळे, अर्जुन सोनवणे, महेश जगदाळे, गणेश देवकते, अशांक कदम आणि महेश गादेकर मित्रपरिवार Solapur.
कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi.
Chhatrapati Shivaji मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत पाकिस्तान हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात येऊन शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी मुस्लिम समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अस्तित्वात नसलेल्या प्लॉटची बनावट कागदपत्रे असताना प्रकरणाची तपासणी न करता महापालिकेचा बांधकाम परवाना दिल्याप्रकरणी नगर अभियंता संदीप कारंजे, बाळासाहेब लामकाने, लक्ष्मण चलवादी, शांताराम अवताडे यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला होता. त्यांना शनिवारी जामीन मंजूर झाला.
माघी एकादशी सोहळ्याला आलेल्या भाविकांनी 65 एकरमधील परिसर तंबू राहुट्यांनी हाऊसफुल झाला आहे. येथे सुमारे 1.75 लाख भाविकांची निवासाची सोय करण्यात आली आहे. दिवसभर येथे भजन, कीर्तन, प्रवचनाने भक्तिमय वातावरण तयार झाले. सुमारे 3 लाखाहून अधिक भाविकांनी विठुमाऊलीचे मनोभावे दर्शन घेतले. शिवरायांची विविध रूपे पहा yes news मराठीचा विशेष वृत्तांत.
येत आहे लोकसभा निवडणूक 2019. आपण मतदार असाल तर मतदानासाठी मतदार यादीत नाव असणे आवश्यक आहे. जरी तुमच्याकडे मतदार ओळखपत्र असले तरी मतदान यादीतील आपल्या नावाची खात्री करायला विसरू नका. मतदार यादीतील नाव व इतर तपशील पडताळणीसाठी 1950 वर संपर्क करा किंवा EPIC space EPIC number हा SMS 1950 वर पाठवा. ऑनलाईन सेवेसाठी www.nvsp.in ला भेट द्या किंवा मतदार सुविधा केंद्रास भेट द्या. जर आपल्या नावाची नोंद एकापेक्षा अधिक ठिकाणी असल्यास कृपया नमुना 7 भरून इतर ठिकाणाहून आपले नाव अवश्य काढावे. मतदार यादीतील आपल्या तपशीलमध्ये काही त्रुटी असल्यास त्या दुरुस्ती करण्यासाठी नमुना 8 भरून अर्ज करा. विधानसभा मतदारसंघात आपला पत्ता बदलला असल्यास नमुना 8A भरावा किंवा इतर विधानसभा मतदारसंघामध्ये स्थानांतर झाले असल्यास नमुना 6 भरून अर्ज करावा. मतदार बनण्यासाठी दिनांक 1 जानेवारी 2019 रोजी 18 वर्षे पूर्ण झालेले नागरिक मतदार म्हणून नोंदणीस पात्र आहेत. ऑनलाईन www.nvsp.in या संकेतस्थळाला भेट देऊन नमुना 6 भरावा. ऑफलाईन CEO किंवा DEOच्या संकेतस्थळावरून नमुना 6 डाउनलोड करावा. आपला तपशील भरून अर्ज मतदार नोंदणी अधिकारी ERO किंवा बूथ लेव्हल अधिकारी BLO यांच्याकडे जमा करावा. नमुना 6 सोबत जोडायची कागदपत्रे: पासपोर्ट आकाराचे रंगीत छायाचित्र, वयाचा दाखला 18 ते 21 वर्षे वयोगटासाठी व रहिवाशी दाखला या कागदपत्रांची प्रत. आपण https://eci-citizenservices.eic.nic.in या संकेतस्थळावर आपली तक्रार नोंदवू शकता. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.